नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र राज्यामध्ये मागील 2 वर्षापासून सोयाबीन व कपाशीला पर्याय म्हणून तुरीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि ही वाढ मागील 2 वर्षापूर्वी तुरीचं क्षेत्र हे 12 लाख हेक्टर क्षेत्रावर तुरीची पेरणी होत होती, लागवड होत होती. तर यावर्षी जवळपास 15 लाख हेक्टर क्षेत्रावरती तुरीची लागवड महाराष्ट्र राज्यात झालेली आहे. तुरीच्या क्षेत्राच्या वाढीमध्ये शेतकऱ्यांचा कल मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ते अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यांच्या खरीप पिकातील मुख्य पीक सोयाबीन पूर्णपणे नष्ट झाले व शेतकरी आर्थिक संकटात गेलेला आहे. पण जगाचा पोशिंदा खचून जाईल अशी परिस्थिती कधीच होणार नाही. त्याप्रमाणे मोठ्या हिमतीने शेतकऱ्यांनी आपल्या शेतात उभ्या असलेलं तुरीचं पीक मोठ्या जोमाने त्याचे एकात्मिक कीड व्यवस्थापन, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन व पाणी व्यवस्थापन याद्वारे एकदम उत्तम प्रकारे आपण दिसत असलेल्या तुरीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. हे तुरीचं पीक जोपासलेलं आहे. आपण आज अहमदपूर तालुक्यातील चिखली येथील साहेबरावजी पुंडलिक कराड यांच्या शेतामध्ये त्यांनी BDN 2013-41 म्हणजेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बदनापूर येथील संशोधन केंद्राने विकसित केलेली गोदावरी ही जात त्यांनी तुरीची ही गोदावरी जात लागवड केलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांनी कोणत्या पद्धतीने ही तुरीची लागवड केली, कोणत्या पद्धतीने व्यवस्थापन केलं हे जाणून घेऊया. साहेबरावजी कराड, आपण ही कोणती व्हरायटी लावली, केव्हा आणली व आपण लागवडीपूर्वीपासून या तुरीचे व्यवस्थापन कसं केलं हे आपण थोडंसं सांगावं.
बदनापुरी पांढरी जात ही आपण घेतलेली आहे.
गोदावरी. गोदावरी.
आणि दोन्हीचं अंतर 90 सेंटीमीटर वळीतलं आणि दोन्ही ह्याच्यातलं आणि तुरीत
या गोदावरी व्हरायटीचं वैशिष्ट्य काय आपल्याला माहिती आहे का नेमकं?
तर ते इगिन वगैरे पडणार नाही, मर लागणार नाही.
हां, बर, मर आणि वांज रोग प्रतिबंधक असा
वांज वांज.
हां हां.
वाण आहे. या तुरीचा वाण हा पांढरा आहे आणि याची लागणारी फुल पण
पांढरा आहे, पांढरे आहेत.
आपण खोल नांगरट वगैरे केली होती का?
हां, लेवलिंग केली.
बर,
लेवलिंग केल्यानंतर नाल्या काढल्या आणि खोल नांगरट केली.
खोल नांगरट मे महिन्यात करून घेतली.
हा, मे महिन्यात करून घेतली.
बर, आणि लागवड कोणत्या पद्धतीने केली?
लागवड आपण ट्रॅक्टरवर पेरणी केलेली आहे.
टोकन पद्धतीने केलं का ट्रॅक्टरवर?
ट्रॅक्टरवर केलेली आहे.
बर, आणि अंतर कोणतं ठेवलं आपण, कशा पद्धतीने ठेवलं?
हां. अंतर आपण त्या तुरीचं 2 ते 3 इंचावर ठेवलं.
दोन रोपामधलं आणि दोन ओळीमधलं?
रोपामधलं दोन वळीमधलं 90 सेंटीमीटर ठेवलं.
बर, आपण ही गोदावरी तुरीची लागवड करते पेरणीच्या पूर्वी काही बीज प्रक्रिया वगैरे केली होती का?
बीज प्रक्रिया म्हणजे काय, त्या 1 किलोच्या बॅगमध्ये पावडरच्या पुड्या आल्या होत्या, त्या आपण त्याला लावून बुरशीनाशकाचे हां केली होती.
बर, बुरशीनाशकाची आणि जैविक बीज प्रक्रिया केली होती, ट्रायकोडर्मा वगैरे.
हां.
आणि पेरणी साधारणची आपली केव्हा झालेली आहे?
13 जून.
13 जूनला आहे, म्हणजे योग्य वेळात पेरणी झालेली आहे.
हां हां
15 जून ते 15 जुलैच्या दरम्यान पेरणी महत्वाची आहे.
हां
खत वगैरे आपण कोणतं दिलेलं आहे?
हां. आपण महाधन 40 किलोच्या बॅगमधला खत हां एकरी 60 किलो दिलेला आहे.
9 24 24.
बरं बरं. आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे आपण?
फुलाच्या अगोदर एक पाणी दिलं आणि आता या परिस्थितीमध्ये पाणी चालू आहे.
हां, शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाच्या पाणी देण्याच्या अवस्था आहेत की तुरीसाठी फुलं लागण्याच्या पूर्वी आणि शेंगा भरण्याच्या हे दोन अवस्था सगळ्यात महत्त्वाच्या आहेत.
हां आता हां हो,
गोदावरी या वाणाचं वैशिष्ट्य हे महत्त्वाचं आहे की गोदावरी वाण मध्यम ते भारी जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात येतो आणि कमीत कमी एक पाणी देण्याची व्यवस्था असावी तरच त्या शेतकऱ्यांनी गोदावरी वाणाची लागवड करावी.
बरोबर आहे.
या वाणाचं वैशिष्ट्य मर रोग वांज प्रतिबंधक असल्यामुळे या तुरीच्या वाणाची लागवड सर्वसाधारणपणे सपाट जमिनीवर करावी, माळरानाच्या डोंगराळ जमिनीमध्ये करू नये आणि हलक्या जमिनीमध्ये करू नये, असं एक संशोधन केंद्रावरील शास्त्रज्ञांचं स्पष्ट मत आहे. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शनात यापूर्वी सांगितलेलं आहे. आपल्याला यामध्ये काही मर किंवा वांज रोग काही जाणवला आणि कीड रोग याच्या बाबतीत काय झालं?
अजिबात नाही, कीड रोग पण नाही आहे.
बरं, काय फवारणी केल्या आपण?
हे पहिले आपण आलिका केली, दुसरी आपण सेवया केल्या,
बरं बरं, किती फवारण्या केल्या आपण?
तीन फवारणी. आता आपण फ्रेंडरांची फवारणी केलेली आहे.
बरं, किती अंतराने केल्या या फवारण्या?
हे 25 ते 26 दिवसाच्या अंतराला आपण केलेली फवारणी.
बरं, आणि आपण मग ह्या गोदावरी व्हरायटीबद्दल आणखी काय समाधानी आहात का? काय म्हणतो उत्पादन काय येईल अंदाजे?
अंदाजे 17-18 क्विंटल एकरी येईल असं वाटतं मला.
17 ते 18 क्विंटल एकरी.
हां,
विद्यापीठाने शिफारस केलेल्यापेक्षा अधिक उत्पादन येईल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
अपेक्षा आहे.
आणि आपण पाहतात त्याप्रमाणे ह्या तुरीच्या झाडाला लागलेल्या लगडलेल्या शेंगावरून हे निश्चितच लक्षात येईल आणि शेतकऱ्याचा आत्मविश्वास जो आहे उत्पादनाच्या बाबतीमध्ये की एकरी 17 ते 18 क्विंटल उत्पादन येईल हे आपल्याला ह्या लगडलेल्या शेंगावरून निश्चितपणे लक्षात येईल. हे बघा, मोठ्या प्रमाणात लगडलेला शेंगा आहेत आणि झाड पूर्णपणे झुकलेलं आहे. या दोन्ही ओळीमधील जे अंतर आहे पूर्णपणे आपल्याला झाकून गेलेलं दिसत आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांची जी मेहनत आहे ती पूर्णपणे येथे फळास आलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे आपण साहेबरावजी कराड यांच्या चिखली येथील शेतामध्ये आपण त्यांनी तूर पिकासाठी घेतलेल्या मेहनतीचा आपण हे एक वृत्तांकन केलेलं आहे. त्याबरोबरच संबंधित शेतकऱ्याबरोबर त्यांना मार्गदर्शन करणारे श्रीकांतजी चाटे हे चिखली येथील शेतकरी उपस्थित आहेत. श्रीकांतजी, आपण काय सांगाल ह्या व्हरायटीबद्दल आणि एकूण या पिकाबद्दल?
ही व्हरायटी सर शेतकऱ्यावर आलेल्या आसमानी संकट आणि नैसर्गिक संकटावर मात करणारी व्हरायटी आहे आणि कुठंतरी शेतकऱ्याला एक नवीन जीवनदान देणारी ही व्हरायटी असं म्हणायला वावगं ठरणार नाही.
इतर तुरीच्या वाणापेक्षा किंवा या वाणामध्ये आपल्याला काय फरक जाणवला?
इतर तुरीच्या वाणामध्ये म्हणजे इतर तुरीच्या वाणामध्ये म्हणजे शेतकऱ्यावर येणारे प्रघात म्हणजे आळी असेल किंवा कुठला तरी रोग असेल तर त्यासाठी ह्या व्हरायटीमध्ये मर रोग आणि वांग रोग हा अजिबात कुठे येत नाही असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि उत्पादनामध्ये शेतकऱ्याला वर काढणारी व्हरायटी आहे. या दुष्काळाच्या विरोधात सामना करण्यासाठी ही व्हरायटी शेतकऱ्यासाठी वरदान नक्कीच आहे.
म्हणजे या व्हरायटीमुळं मोठ्या प्रमाणात उत्पादन येईल आणि खरीप हंगामात जे नुकसान झालं ते भरून काढण्यासाठी ही व्हरायटी मोठ्या प्रमाणात प्रदान करेल.
हो, बिलकुल. हां, बिलकुल 100%, 100%, 100%, बिलकुल.
तर आपण या तुरीच्या वृत्तांकांबरोबर आपण इथेच थांबूया आणि इतर शेतकऱ्यांनीही ही शेतकऱ्यांची यशोगाथा पाहून प्रेरणा घेऊन अशा पद्धतीने मेहनत करून शेतकऱ्यांचा नक्कीच या शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि साहेबरावजी कराड यांचे आपण या पद्धतीने तुरीचं उत्पादन घेऊन चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन केल्यामुळे ही तूर अशी भरभरून अशा शेंगाने लागलेली दिसत आहे. त्याबद्दल आपले अभिनंदन आणि आपण इथे थांबूया. धन्यवाद.
नमस्कार.